आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. किनवट येथे दहेली गावाचे माजी गटविकास अधिकारी रवींद्र रामभाऊ जाधव माहूर यांची नांदेड शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात आणि शिवसेना नांदेड जिल्हा प्रमुख ज्योतिबादादा खराटे यांच्या हस्ते शिवसेना विधानसभा संघटक किनवट माहूर तालुका या पदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी किनवट तालुका प्रमुख मारुती भाऊ दिवसे तसेच प्रशांत कोरडे, माहूर तालुका प्रमुख जितूभाऊ चोले आदी या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर शिवसेना उबाठा उमरी बाजार सर्कलच्या वतीनं शिवसेना उमरी बाजार सर्कल प्रमुख बजरंग शंकर वाडगुरे, युवा सेना उमरी सर्कल प्रमुख शेख आदिल शेख, विजय जयस्वाल, मारुती जिपकाटे, उपसर्कल प्रमुख अमोल येल्लेवार तसेच हरिदास आदे, विकास बोतावार शाखा प्रमुख या सर्व शिवसेना उबाठा उमरी बाजार सर्कलच्या वतीनं रवींद्र रामभाऊ जाधव यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर यावेळी रवींद्र जाधव यांनी सर्वांचे आभार मानले आणि माझ्यावरती जी जबाबदारी टाकली ती मी सार्थपणे निभावणार असं त्यांनी म्हटलंय. तसेच किनवट माहूर तालुक्यात शिवसेना संघटन मजबूत करण्यासाठी मी प्रयत्न करेल असं आश्वासन देखील रवींद्र जाधव यांनी दिलंय.
नांदेड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, शिवसेनेचे उपनेते आदरणीय बबनरावजी थोरात साहेब आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय ज्योतिबादादा खराटे यांच्या नेतृत्वाखाली आज ढोल बजाव आंदोलन आणि स- समस्त शिवसैनिकांची एक आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये मला किनवट आणि माहूर तालुक्याचे संघटक म्हणून नियुक्तीपत्र देऊन माझ्यावर जबाबदारी टाकण्यात आली. आदरणीय ज्योतिबादादा आणि शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, सर्व सर्कल प्रमुख, किनवट तालुक्याचे तालुका प्रमुख दिवसे पाटील, माहूर तालुक्याचे तालुका प्रमुख जितूजी चोले, सर्व सर्कल प्रमुख आणि शिवसैनिकांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे ती जबाबदारी सार्थ करण्यासाठी आणि किनवट आणि माहूर तालुक्यात शिवसेनेचं संघटन मजबूत करण्यासाठी मी या पुढे प्रयत्न करणार आहे.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.